नमस्कार मित्रांनो, मी आता पिंपरी चिंचवड शहरातील अशा ठिकाणी आहे की असं तुम्हाला वाटेल की आम्ही नंदुरबारमध्ये आहोत का, आम्ही धारावीच्या झोपडपट्टीमध्ये आहोत का, आम्ही एखाद्या भारताबाहेरील एखाद्या गरीब उगांडा, सोमालिया, रवांडा अशा आफ्रिकन देशामध्ये आहोत. अशा भयानक परिस्थिती. आजूबाजूला मोठमोठ्या इमारती दिसतील आणि मध्ये मात्र या गोरगरिबांवरती कशा प्रकारचा अन्याय गेले अनेक वर्षापासून होतोय, याच्या संदर्भात बोलण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. साधारणपणे किती वर्षापूर्वी तुम्ही इथं घरं घेतलेली आहेत, जमीन घेतलेली आहे?
35 ते 40 वर्ष झाले.
50 वर्ष झाली तुम्हाला इथे.
50 वर्ष.
बर, तुम्ही ज्यावेळी इथं जमीन घेतली घर बांधायला, त्यावेळी तुम्हाला रस्ता कुठून कुठून हे सांगितलं होतं?
हो. नाही, आम्हाला रस्ता सांगितला होता.
हा.
पाठीमागे सांगितलं होता.
दोन्ही बाजूने रस्ता असं सांगितलं होतं आणि आज परिस्थिती अशी आहे की यांना कुठूनही येण्यासाठी रस्ता नाहीये. ज्या रस्त्यावरून आम्ही आलो तोही तुम्हाला आम्ही दाखवू. आणखी काय काय फसवणूक तुमची? तुम्हाला लाईट आहे का, पाणी आहे का, काय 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 तुमचे प्रॉब्लेम?
आम्हाला कॉर्पोरेशनचं ज्यावेळेस ग्रामपंचायत होती त्यावेळेस पासून आम्ही टॅक्स भरतोय. पण आज तागायत आजपर्यंत आम्हाला पालिकेची लाईट टॅक्स तर भरतोय आम्ही, पण पालिकेचं पाणी पण नाही, पालिकेची लाईट पण नाही, पालिकेचा रस्ता पण नाही, पालिकेची आजच्या दिवशी आजच्या डेटला कचऱ्याची गाडी सुद्धा येत नाही.
ओके, पण तुम्ही पालिका हद्दीत आहात?
पालिकेच्या हद्दीत टॅक्स पण भरतोय आम्ही.
कधीपासून आहात?
जशी पालिका स्थापन झाली तेव्हापासून आहे आम्ही पालिकेच्या हद्दीमध्ये.
मित्रांनो, विश्वास बसतो तुम्हाला, पालिका 1980-82 ला तयार झाली तेव्हापासून हे पालिका हद्दीतच राहतात. पालिकेने अजून त्यांना लाईट नाही, पाणी नाही, रस्ता नाही, कचरा नाही, ड्रेनेज नाही, शौचालयाची व्यवस्था
नाही, नाही, शौचालयाची व्यवस्था नाही.
आम्ही स्वतः खामाने विकत.
हा.
1997 ला पालिकेत गेलं गाव.
स्वतः आणलं.
1997 पासून पालिकेमध्ये गाव आहे. हा बघा पिंपरी चिंचवड शहराच्या विकास बघा की 1997 मध्ये हे रावेतमध्ये पालिकेत आलेत आणि ह्यांना अजून हे नाही. येस. हा, नाही, मला तुम्हाला हे द्यावं लागेल ना. हा हा, काय वाटतं तुम्हाला?
हे गाव अजून तर आम्हाला पूर्ण ग्रामपंचायतमध्ये असल्यासारखं हा, हे गाव खेड्यातच वाटतं तसं.
म्हणजे गाव खेड्याला गेल्यासारखं आहे, सगळं स्वतःच करायचंय. बरं, पाणी कुठून आणता मग तुम्ही? पालिकेचं पाणी नाही म्हणजे?
सो खर्चाने एक लाईन टाकून घेतली. पालिकेचं पाणी आहे, परंतु एक सो खर्चाने आम्ही एक लाईन टाकून घेतली.
ओके.
आणि आमच्या आम्ही नळ वाटून असे घेतले सगळे.
बर.
त्याचं बिल पण भरतोय आम्ही. पालिकेला सगळ्यांना स्वतंत्र मीटर आहेत, त्याचं बिल पण भरतोय.
अजून काय?
नुसतं मीटर टाकलेत त्यांनी आणून.
हा, म्हणजे पालिकेने फक्त मीटर आणून टाकलेत पण पाणी देत नाहीये. पाणी तुम्हाला स्वतःचं नळ, स्वतःचं कनेक्शन घ्यावं लागतंय आणि स्वतःच्या खर्चाने इथपर्यंत आणावं लागतंय. पाणी पुरवठा इंजिनियर कोण आहेत, आपण त्यांना फोन लावणार आहे. हा.
आपण आम्हाला आता सध्या आम्हाला लाईट, पाणी, ड्रेनेज आणि रोड पाहिजे.
मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये रावेत नावाचा एक एरिया आहे. रावेतमध्ये सगळ्यांना फ्लॅट हवेत, सगळ्यांना सुविधा हवेत, आजूबाजूला मोठमोठे टावर आहेत, पण यांना येण्यासाठी रस्ता सुद्धा ठेवलेला नाही. पाणी नाही, रस्ता नाही, लाईट नाही, शौचालयाची व्यवस्था नाही, कशाचीच व्यवस्था नाहीये. आणखी काय काय महिलांचे प्रॉब्लेम आहे तिकडे?
आम्हाला कामाला जायला लागतंय.
पावसाळ्यामध्ये काय होतं तुमचं?
खूप हाल होतात आमचे. कामाला जायला लागतं आम्हाला सकाळी, संध्याकाळी आम्ही कामाला जातो, स्वयंपाकाची कामं करतो. रात्री आम्ही 8, 8:30, 9 वाजता ते आम्हाला यायला. मग असं चिखल तुडवत आम्हाला यावं लागतं. इतकं गुडघे इतकं पाय जातात चिखलात आमचे.
1997 पासून महानगरपालिकेत असलेल्या ह्या रावेत गावामध्ये लोकांना कोणतीही सुविधा नाहीये. 97 पासून निवडून गेलेले नगरसेवक आणि 97 पासून पालिकेत अधिकारी म्हणून पगार घेतलेले भामटे बुरटे या सगळ्यांसाठी ही चपराक आहे, म्हणून आम्ही हा व्हिडिओ काढतोय.
मुलाबाळांना शाळेत पाठवावं लागतं. त्यांच्या गाड्या येत नाही.
इथून कुठे जातात मुलं शाळेत?
मुलं आमचे देवरोडला जातात, विकासनगरला जातात, रावेत गावात जातात. मग त्यांना आम्हाला रोडला सोडावं लागतंय.
हा, काय झालं होतं 2005 ला?
काय पानपोड पूर्ण सोय नाही, रिक्षे नाही, काय नाही.
या ठिकाणी रिक्षा किंवा वाहतुकीची कोणती सोय नाही. 2005 मध्ये पाण्यात पडून
घर बांधता बांधता माझं पोरग गेलं तरी मी तेवढं मी अजून मी छातीवर. हा.
पालिकेने घेतलेल्या खड्ड्यात इथे यांचं 2005 साली एक मूल वारलेले आहे मित्रांनो.
मला एकच पोरग होतं.
हा, अजून दोन मुलं वारलेली आहेत त्यांची. एकाच वेळी दोन मुलं वारली तरी सुद्धा
कुणी न्याय घेतला नाही.
शाळेतून येतानाच पाण्यात जाताना.
पाणी पडलं.
शाळेत जाताना दोन मुलं इथे पाण्यामध्ये पडून मेली. कुठल्या खड्ड्यात माहितीये का? जो पालिकेने खोदला होता. तुम्ही त्यांच्यावरती पोलीस केस केली की नाही?
कोण कोण दखल घेते?
पालिकेचा अधिकार
आम्ही गरीब माणसं, आमचे पोट हातावर, रोज कामाला जाणे खाणे.
बर, तुमची
मी पडलो.
हे काय हे दारातनं पाणी लोकांचं दार आहे, आमची जागा नाही.
पडलो तर माझं हाड
कशामुळे झाले तुम्हाला?
पडलो ना.
हे पडले. मित्रांनो, रस्त्याची अवस्था खूपच खराब आहे.
आमची विनंती अशी की आमच्या इथले नगरसेवक जे आहेत त्यांना विनंती आहे की बाबा एवढ्या वर्ष आम्ही काबाड कष्ट करणारे लोक आहे, सगळे दोन्ही भांड्याचे काम करणारे, जागरण गोंधळ करून पोटाचा निर्वाह उदरनिर्वाह करणारे लोक आहे, सगळे हात सगळ्यांचं हातावलं पोट आहे. नगरसेवकांना विनंती की बाबा आमच्या इथं आजपर्यंत जी परिस्थिती होती इथं आजपर्यंत कोणीच बघायला आलेलं नाही. फक्त मतदान एकच दिवस असतो आमचा की बाबा मतदानाला येणं, हा मतदानाला येणं, मतदान घेणं आणि जाणं, ह्याच्या पलीकडे कोणताही विकास झाला नाही. नगरसेवकांना
म्हणजे तुमची आठवण त्यांना फक्त मतदानाच्या दिवशी येते, नंतर तुम्ही जगले काय, मेले काय, तुमचे प्रश्न काय, हे संबंधच काही नाहीये.
नाही, काहीच
स्मार्ट सिटी झालेली आहे आता ही. आता तुम्ही सांगा, तुम्ही ह्या घरापासून बघा तर खालच्या घरापर्यंत बघा, ह्याचं पाणी ह्याच्या दारात, त्याचं पाणी त्याच्या दारात, आंघोळीचं बाथरूमचं पाणी सगळ्यांच्या एकमेकांच्या दारात.
हा प्रॉब्लेम
हे जंतू होतात, कीटक होतात, परत मच्छर होतात, डेंग्यू येतो, मलेरिया येतो. ह्या सगळे प्रॉब्लेम्स आम्ही कसे सॉल्व्ह करायचे? आमच्या लेकरांना काय आजार झाला तर मग पालिकेचे मोठे मोठे अधिकारी येतात, हे करा ते करा. पण ही जी सोय आणि ही जी घाण, आता ड्रेनेज नाहीये, ड्रेनेजचे पण खड्डे यांनी असेच सोडलेत आणि कुणाच्या दारात कुणाचा महिला जातो. मग हे काय करणार? मग कसं म्हणजे ह्याचं तुम्ही काय करणार आहे? वोटिंगच्या वेळेस तुम्ही येता, वोटिंग द्या, हे द्या, ते द्या, घेतात घेणारे पैसे परत ते. आम्हाला काही नको, पण रस्ता तर निदान करून द्या ना तुम्ही. बाकीचं तुम्हाला आम्ही निवडून देतोय, सगळं तुमच्यासाठी करतो ना आम्ही. आम्ही इथपर्यंत तुम्ही तुमची सोय काय ते आमच्या लेकरांसाठी तुम्ही थोडं तरी केलं पाहिजे ना बाबा. आता तुम्ही टॅक्स भरता, सगळं घरपट्टी भरता, सगळं व्यवस्थित आम्ही आमचं हा, सगळं घेते.
म्हणजे पालिका तुमच्याकडून सगळं घेते.
मग तुम्ही आता हे असं पण नाही ना की ही लोक अशीच आली आहेत, जागा पकडून राहिली आहेत किंवा घर करून राहिलेत. हे जागा घेऊन कोणाची ना कोणाची इथं राहिलेत ना. मग त्यांनी पण पालिकेने इथं थोडंसं बघायला पाहिजे, थोडी सोय करायला पाहिजे ना. आणि आज आता इथे ही स्वतःची जागा असून हे कंडिशन आहे, तर तुम्ही अशा हे स्वतः बिल्डिंग वगैरे, हे टावर्स वगैरे असे शेजार शेजार उभं करता. मग ह्या लोकांनी काय करायचं, आम्ही लोकांनी काय करायचं, कुठे जायचं, कोणाला दखल मागायची आम्ही?
या लोकांना वाहतुकीचा रस्ता नाही आणि आजूबाजूला जिथून ते जाऊ शकतात पायी किंवा गाडीने, ते सगळीकडे पत्रे मारून ठेवलेले आहेत. आजूबाजूला स्कीम होत आहेत, परंतु यांच्या आयुष्यात मोठा स्कॅम झालेला आहे. यांनी स्वतः खरेदी केलेल्या जमिनीवरती स्वतःच्या घरात खरं बांधलेली त्यांनी, परंतु यांना कोणती सुविधा नाही. सरकारचं धोरण असं आहे की जे सरकारी जमिनीवर अतिक्रमण करतात, त्याच्यावर झोपड्या बांधतात, त्यांना त्यांच्या बदल्यात स्वतः सरकार घरं बांधून म्हाडामध्ये झोपडपट्टीमध्ये पुनर्वसन करतं. तुम्ही जमिनी विकत घेतल्यात, स्वतःच्या खर्चाने घरं बांधल्यात. हा, 40 वर्षापासून जमिनीत स्वतः खरेदी केल्यात, स्वतः बांधकाम केले, स्वतः वायर घेतली, स्वतः पाणी घेतले, बरोबर. पालिका फक्त टॅक्स घ्यायला आहे, बाकी काय करत नाही. आपण तुम्हाला सगळ्यांना घेऊन, तुम्हाला जेवढ्या सगळ्या लोकांना उद्या जमेल, 2, 4, 5 काय 10 असतील, पालिकेत माझ्याबरोबर चला. तुमचे जे काही सगळे प्रश्न आहेत ते ऑन the spot आपण सोडवूया, टप्प्याटप्प्याने आपण जाऊया. तुमची पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, रस्त्याची व्यवस्था, ड्रेनेजची व्यवस्था, हे सगळेचे सगळे प्रश्न महापालिकेला येत्या एक आठवड्यामध्ये सॉल्व्ह करावे लागतील. आणि जर पालिका हे करू शकली नाही तर पालिकेचे, मी जसं पूर्वीपासून म्हटलंय, अनेक अधिकारी मी जेलमध्ये घालणारच आहे. या व्हिडिओनंतर बरेचसे अधिकारी स्वेच्छानिवृत्तीचे अर्ज द्यायला सुरुवात करतील, कारण हे चॅलेंजिंग काम आता त्यांच्या गळ्यात आपण मारणार आहोत. त्यांच्या खांद्यावर ही जबाबदारी आहे की तुम्ही 1997 पासून टॅक्स घेताय, परंतु या नागरिकांना पाणी नाही, ड्रेनेज नाही, लाईट नाही, रस्ता नाही, शाळेची सोय नाही, जाण्याचं काहीच, बरोबर. मग पालिका कशी चालते? मग तुमच्या मूलभूत हक्कांवरती पालिकेने अन्याय केलाय, त्याच्यावर गदा आणली आहे. म्हणून ह्या सर्व अधिकारी जे जे संबंधित असतील, लाईट, पाणी, वीज, ड्रेनेज सगळं, या सगळ्यांवरती कायदेशीर गुन्हे दाखल करता येऊ शकतात.
माझी जर सोय असते, माझं पोरगं मी नसतं का?
हा, यांची दोन मुलं 2005 मध्ये खड्ड्यात पडून मेलेली आहेत, ती सुद्धा पालिकेच्या, तेही प्रकरण आपण काढू.
दुसरी गोष्ट
हा.
त्यांना खेळायला सुद्धा व्यवस्थित जागा नाही करत, तरी सायकल घेऊन पडले की डायरेक्ट हात मोडलाय खाली मुलाचा.
4 महिन्यापूर्वी चिखलामध्ये माझा पाय घसरून याच ठिकाणी माझा पायाचा खोबा तुटला होता. 4 महिने माझ्या घरामध्ये बसून आहे, अजून सुद्धा मला व्यवस्थित चालता येत गाड्याच आमच्या इकडे येत नाही गाडीवरून चालत येत असताना, गाडी नसताना चालत येत असताना पडलो होतो.
या चिखलामुळे रस्ता वर खाली असला. जरा खाली पण जाऊ. नाही, माझी पण गाडी लांबच लावायला लागली. हा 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 तुमचा सुद्धा हात मोडलाय असं अपघात होऊन. हा. ही या परिसराची परिस्थिती आहे. हे फुटेज मी तुम्हाला दाखवते बघा. प्रत्येकाच्या घराचं आंघोळीचं पाणी, ड्रेनेजचं पाणी असं खाली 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 दुसऱ्याच्या दारामधून पुढे पुढे जात असतंय. हा. इकडून जाऊया.
पाणी घरात यायला लागले समजा बाथरूम.
पाणी समजा वास उठाले आमच्या घरात.
हे बघा, ही इथल्या नागरिकांची परिस्थिती आहे.
तिथून पाणी येतंय बाथरूमचं. या घरामध्ये आंघोळ नाही नाही.
ड्रेनेजची व्यवस्थाच नाही तुमच्याकडे पालिकेने केलेली.
हे जे पाणी वाहिलेलं आहे ना, हे ड्रेनेजच पाणी वाहिलेलं आहे.
बर. हा, हे बघा, हे पण ड्रेनेजच पाणी आहे. म्हणजे पालिकेचे अधिकारी काय कामं करतात, किती कामं करतात याचे हे पुरावे आहेत. या नागरिकांना कोणतीही सुविधा नाही आणि हे 1997 पासून पालिका हद्दीमध्ये आहेत. आज 2025 म्हणजे 28 वर्षात इथले नगरसेवकांनी, इथल्या पालिका अधिकाऱ्यांनी काय काय केलेलं आहे, किती विकास केलेला आहे जनतेचा, त्याचा हा पुरावा. आणि बाजूचे टॉवर म्हणजे त्यांच्या विकासाचे पुरावे आहेत.
आम्हाला दोन नगरसेवक आहे, एक इथले आणि एक तिकडे, दोन आहे. कोणी येत नाही आमच्याकडं, फक्त वोटिंगच्या वेळेस येतात आमच्याकडे.
कोणते नगरसेवक तुमच्याकडे येत नाहीत, फक्त मतदानाच्या वेळी असतील.
नाही. पाया पडा येतात, वोटिंग करा ताई, वोटिंग करा, एवढं करतात.
बरोबर.
आम्हाला म्हणजे आम्हाला मतदान द्या बरं का, मतदान आम्हाला द्या.
आता त्यांना मत का द्यावं असे प्रश्न आहेत ना तुमच्या समोर, की तुम्हाला मत देण्याचं सबळ कारण काय?
हो.
हा? नाही, बहिष्काराने काम होणार नाही.
हो साहेब, आम्हाला रस्ता नाही का, हे बघा, जायला इकडे.
हा बघा, ही रस्त्याची परिस्थिती तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसते. ड्रेनेजची बघा परिस्थिती.
पाठीमागून टॉवर, पाठीमागून भिंत बांधलेली, पुढे बिल्डिंगला जाते, रस्ताच नाही मध्ये आम्हाला.
हा हा आता आपण खाली खाली चाललेलो आहोत. हे ड्रेनेज बघा, यांच्या प्रत्येकाच्या घरातून हे पाणी असंच आंघोळीचं असेल, टॉयलेट बाथरूमचं असेल, धुण्या भांड्याचं पाणी, असं सगळं रस्त्यावरती सोडावं लागतंय.
आमच्या आंबीची झाडं होती, लिंब.
हा, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही हे गगनचुंबी टॉवर बघू शकता, हे आजूबाजूचं बघू शकता.
नारळाची.
सुरुवातीला ज्यावेळी यांनी इथे जमीन घेतली 40 वर्षापूर्वी, त्यावेळी तुम्हाला दोन बाजूनी रस्ता आहे असं सांगण्यात आलं आणि आता चारही बाजूनी त्यांचे रस्ते जाम बंद करतायत, पत्रे लावतायत. तर हा खूप मोठा अन्याय आहे.
हो, खरं आहे.
गोरगरिबांचं एक खूप मोठं शोषण आहे, फसवणूक आहे आणि नक्कीच आपण याच्या विरुद्ध पालिकेत आणि सर्व ठिकाणी हा लढा आपण उभारू. आणि तुम्ही पालिकेमध्ये या, तुमचे सर्व प्रश्न हे सोडवण्यासाठी आपण सक्षम आहोत हे मी काय सांगायची गरज नाही. तुम्ही ते अनुभव घेणारच आहात. पालिकेमध्ये आपण ते बघूया. तुम्हाला वीज देणं हे महावितरणचं काम आहे, तुम्हाला पाणी देणं हे महापालिकेचं काम आहे, ड्रेनेजची व्यवस्था करणं हे महापालिकेचं काम आहे, रस्ता देणं हे महापालिकेचं काम आहे आणि तहसीलदारांचं पण हे काम आहे. आणि उद्यापासून तुमच्या प्रश्नासाठी या सर्व विभागांच्या अधिकाऱ्यांची हजेरी घेतली जाणार आहे आणि ती सुद्धा इन कॅमेरा घेतली जाणार आहे. निवडणूक असो नसो, मतदानाची वेळ असो नसो, तुम्ही जगण्याचा मूलभूत तुमच्या हक्कावर जर गदा कोणी आणत असेल ते त्यासाठी लढणं संविधानाच्या चौकटीत हे आमचं काम आहे. अजून कोणाला काय बोलायचे? अजून काय?
सगळ्यात महत्वाचं आहे ना, ड्रेनेज आणि रस्त्याचं काम चालू झालं पाहिजे, कारण लहान मुलं आजारी पडतात सारखे, वगैरे आहेत भरपूर.
हो.
सगळ्यात महत्वाचं
ड्रेनेज आणि रस्त्याचं काम पहिलं पाहिजे.
पहिलं काम ड्रेनेज आणि रस्त्याचं चालू झालं पाहिजे, कारण सगळे सांडपाणी रस्त्यावर एकमेकाच्या घरादारात जाते, त्यामुळे लहान मुलं आता बघा थोड्या वेळापूर्वी थोड्या वेळाने डास चावायला चालू होते.
ओके, म्हणजे डासांचा पण खूप मोठा प्रश्न इथे तयार होतो.
सांडपाणी सगळे रस्त्यावरच आहे ना.
हो हो, पाणी तुंबतंय कायम, खड्डेच आहेत.
पावसाळी रस्ताच नाही साहेब आम्हाला, रस्ताच नाही. ह्याच्यातून येतो, ह्याच्यातून चिखलातून जातो आम्ही. लय चिखल आमच्या दारात.
रस्त्यात काही सुविधा नसल्यामुळे माझं बांधकाम केलं नाही. माझा प्लॉट आहे गुंठ्याचा.
रस्त्याचा पाठीमागून रस्ता ते
काही सुविधा नसल्यामुळे माझं बांधकाम
आमच्या पालिकेनं अतिक्रमण म्हणून शास्तीकर म्हणून ते पाडून जेसीबी दोन आणून पाडून टाकलं घर पालिकेने.
अच्छा, ते तुम्ही बांधलेलं पाडलेले, पण सुविधा मात्र काय पालिका देत नाही.
माझं स्वतःच घर आहे, समधी मुलं माझी भाड्याने राहतात.
हे बघा, यांचं स्वतःच इथं घर आहे, परंतु ही परिस्थिती असल्यामुळे हे भाड्याने राहत आहेत दुसरीकडे.
हे जागा आहे,
यांची मुलं इथं राहत नाहीत कारण सुविधाच कशाची नाहीये. अजून काय खंडागळे प्रॉब्लेम आहे?
झाडं होती, नारळाची झाडं होती, पेरूची झाडं होती, सीताफळी होती, सगळी तोडून टाकली त्यांनी.
कोणी? पालिकेने. अच्छा, बिल्डरनी. बर, ते पत्रे मारले ती त्याची हद्द असेल.
हो, हो.
बरोबर.
दरवाजातनच पत्रे मारलेत आमच्या.
अच्छा, तुमच्या दरवाजालाच पत्रे मारले.
हो, हो.
कोण आहेत बिल्डर?
माहित नाही कोण.
बघू, जे कोणी असतील त्यांनी तुमचे दरवाजे बंद केलेत, आपण त्यांच्या दरवाजांचं काय करायचं बघू. बिल्डर म्हणजे काय आकाशातून पडलाय का? आणि तुम्ही काय पृथ्वीच्या पोटातून आले का? सर्वांना जगण्याचा समान हक्क आहे ना.
ग्रामपंचायत होती तेव्हापासून आमचे सातबारे आहेत, तेव्हापासून आम्ही टॅक्स भरतो. ग्रामपंचायतीचे पण टॅक्स भरलेले आहेत आम्ही, पालिकेचे तर भरतोच भरतोय. अशी परिस्थिती आहे सध्याची.
आणि याचा सर अर्ज आम्ही स्थापत्य विभागाला दोनदा अर्ज केलेला आहे.
नाही, दोनदा नाही, 2010 पासून आम्ही पालिकेत अर्ज देतोय. आम्हाला रस्ता द्या, पाणी द्या, नळ द्या, पाणी द्या, लाईट द्या म्हणून आजपर्यंत
पण अर्ज केलेले आहेत. परत MSCB ला अंडरग्राऊंड लाईट साठी ते पण अर्ज केलेले आहेत. काहीच नाही. हे वायर तुटली होती, मुलं खाली खेळत होती त्याच्या, 2-3 वेळा मुलं मरता मरता वाचले.
आणि सगळे पोल आहेत ना, सगळे तिरके
तिरके झालेले.
महावितरणने हे बघून घ्यावं, हे पोल सगळे तिरके झालेले आहेत आणि महावितरणची जबाबदारी आहे.
तिथपर्यंत आहे आमचं शेवट, बस तिथून खाली नाही.
पोल सरळ करणं ही महापालिकेची जबाबदारी आहे, महावितरणची जबाबदारी आहे.
महावितरणाला अर्ज दिला, त्यांनी आले झाडाचे फक्त फांद्या कट करून माघारी गेले. बाहेर खांब असेच वाकडे वाकडे तिकडे आहेच.
महावितरणने काय केलं अर्ज केल्यावर?
अर्ज केला महावितरणाला आम्ही. इकडे तारासारख्या कटिंग होतात, लाईटीचे खांब सुद्धा तिरके झालेले आहेत. महानगरपालिका कॉर्पोरेशन MSCB लोक आले, त्यांनी फक्त झाड कट शेड कट केली आणि माघारी येऊन गेली. वायरे आज ना उद्या तुटणारच आहे. लहान मुलं सारखे खाली असतातच.
सुविधा दिली नाही, झाडच कापून गेले.
वायर तुटली तर ते म्हणजे वायर आणून द्या तर आम्ही जोडून देतो.
बर, तुम्हीच वायर आणून द्यायची, मग ते जोडणार.
कारण ह्याची नोंद नाही म्हणतात पालिका आमच्या.
दुसरी गोष्ट, इथं जर कोणाची लाईट पावसाळ्यात गेली तर वायरमॅन इकडे लाईट जोडण्यासाठी 15-15, 20-20 महिनाभर येत नाही. कारण
तुम्ही भारतीय नागरिक आहे का?
हो आहे ना.
भारतीय नागरिक
का तुम्ही पाकिस्तानात, बांगलादेशात, अफगाणिस्तान कुठले तुम्ही?
आता पालिकेने ठरवा होते आम्ही पाकिस्तानात राहतोय का
पालिकेने सांगावं आम्ही कुठे काय.
महानगरपालिकेने सांगावं की आम्ही रावेत मध्ये राहून भारतीय नागरिकत्व आम्हाला आहे की पाकिस्तानचं नागरिकत्व आहे.
हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने ह्यांना उत्तर देणं बंधनकारक आहे.
ते विचारणार आहे आपण कॅमेऱ्यात.
टॅक्स सगळ्या गोष्टीचा घेणार, मतदान आम्ही सगळ्यांना करायचं. काय बेसिक फॅसिलिटी काय देते पालिका आम्हाला? एवढ्या 20 वर्षामध्ये आमचा टॅक्स जो घेतला त्याच्या बदल्यात पालिकेने काय दिलं?
कारण
एकच प्रश्न पालिकेवर.
असा अन्याय फक्त शत्रू राष्ट्राच्या नागरिकांसोबतच केला जातो की तुम्हाला रस्ता नाही, पाणी नाही, ड्रेनेज नाही, शाळा नाही, काहीच मिळणे नाही, बरोबर ना?
बरोबर.
त्यामुळे रावेत हा परिसर भारताच्या नकाशात, महाराष्ट्राच्या हद्दीत आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीत येतो का, असा पण अधिकाऱ्यांना प्रश्न विचारणार आहे.
मी आयुक्त साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, त्यांनी त्यांच्या स्क्रीनवरती ऑनलाईन सर्च केलं तर ते मला म्हणले की प्रत्येक महिना तुमची तर कचरा गाडीचं बिल निघतंय म्हणले, तुमची तर कचऱ्याची गाडी येते, तुम्ही काय सांगताय की कचऱ्याची गाडी येत नाही म्हणून. मी त्यावेळेस त्यांना हे बोललो की साहेब येते ना कचऱ्याची गाडी आमची, तर येऊ दे, ओके डन, मान्य आहे मला, तुम्ही एकदा फक्त प्रत्यक्ष बघायला चला येते का नाही गाडी तिथे.
बिल मात्र काढली जाते, कचरा न्यायला कोणी येत नाही.
बिल महिन्यात ते म्हणले तसे.
कुणी येत नाही, तर गाडी यायला रस्ताच नाही, रस्ता गाडी येणारच
गाडी
अजून ते मला बोलले तुमचं ड्रेनेज लाईन नाही, असं शक्यच नाही, तुम्ही पहिले जावा चेक करा तुमचं. अहो साहेब म्हणलं मी आज 30 वर्ष झालं तिथं राहतोय म्हणलं, 45 वर वय माझं चालू आहे, तुम्ही मला म्हणताय अजून एकदा जाऊन चेक करून येऊ का ड्रेनेज लाईन आहे का नाही ती. मग मी सांगतो म्हणलं तुम्हाला. मग मला ते म्हणले तुम्हीच अजून एकदा चेक करा, ड्रेनेज लाईन नाही असं होणार नाही म्हणले, तुम्ही काहीतरीच बोलताय असं मला आयुक्त साहेबांच्या ऑफिसमध्ये म्हणले गेले.
बर, आता हे कचऱ्यावाले, ड्रेनेजवाले, पाणीवाले, लाईटवाले सगळ्यांची हजेरी आहे, आणि हा आहे,
सगळ्यांची सगळे टॅक्स घेतात आमच्याकडून, सुविधा मात्र काही नाही.
तुमचा प्रश्न आमच्याकडे आलेला आहे ना, आम्ही बांधील आहोत. सनई छत्रपती शासन हा पक्ष रयतेचा पक्ष आहे, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठीच आपला इथे जन्म झालेला आहे, बरोबर. आणि म्हणून आता तुम्ही 97 पासून वेगळ्या लोकांना मतदान दिलं, कोणी तुमचा प्रश्न सोडवलेला नाही. मी तर काही निवडणुकीला उभा नाहीये, पण तुमचा प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि हे अनेक लोकांनी तुम्हाला सांगितल्यामुळे तुमच्या हा विषय माझ्याकडे आला असेल, बरोबर ना? की आपली ती ख्याती, हा विषय हातात घेतला की त्याची सुट्टी नाही. त्या त्या अधिकाऱ्यांचा आता कार्यक्रम झाल्याशिवाय राहत नाही. कुणी बिलं काढली, कुणी कुठली इथं सुविधा दिली, या सगळ्यांची हजेरी आपण वन बाय वन तुम्ही स्वतः असणार सोबत, ज्यांना ज्यांना वेळ असेल आपण महापालिकेत जाऊ उद्या दुपारी, आणि जे जे काही प्रश्न आहेत त्या प्रत्येक विभागाला आपण कॅमेऱ्यात विचारणार आहे की रावेत सर्वे नंबर किती तुमचा?
43.
42, 42 43 सर्वे नंबर रावेत, याला तुम्ही कधीपासून लाईट दिली, कधीपासून पाणी दिले, कधीपासून ड्रेनेज दिले, कधीपासून रस्ता दिलाय, ह्या सगळे प्रश्न आपण त्यांना इन कॅमेऱ्यामध्ये विचारू आणि त्याला ह्या फुटेज आपल्या जोडल्या जाऊ शकतील. आणखी काय?
न्यूज पेपरला पण न्यूज आलेलं सर आमच्या इथले बरेच पाठीमागचे काय
त्याच्या कटिंग आपण कमेंटमध्ये टाका, तुमच्या न्यूजपेपरला जे काही बातम्या आल्या असेल आतापर्यंत आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये ते सगळं टाका, म्हणजे त्याची ऑथेंटिसिटी वाढते.
दोन मुलं जे आपले डेथ झालेले ना त्यांची सुद्धा न्यूजपेपरचे कटिंग आहेत आपल्याकडे, त्यावेळेचे न्यूजपेपर आम्ही अजून 2005 आणि ती दोन्ही मुलं पूर्णपणे हे ह्याचे घेतली नाही, दखल घेतली नाही, रस्त्याचं पूर्ण
2005 उशीर जरी झाला असेल तर उशीर जरी झाला असेल तुम्ही रावेत पोलीस स्टेशनच्या हद्दीत येता का देवरोडच्या?
अगोदर ते रोड होतं.
मग तुम्ही अर्ज करा, त्यावेळी जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा पण उशिरा का होईना दाखल करता येऊ शकतो. तुम्ही अर्ज तर करा, मग पुढे आपण त्याचा फॉलोअप घेऊया. कारण घटना घडली तर किती वर्षानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल तर करता येतो, कारण ती दोन मुलं मेलेत नाही तर त्याला जबाबदार पालिका आहे ना.
पालिकेने नोंद घेतलेली आहे त्याची डेथ झाल्याची.
एकुलते एकच होते यांना.
यांना एकुलता एकच मुलगा होता काकांना.
जर ते घडलेले तर त्याची जबाबदारी सुद्धा पालिकेच्या अधिकाऱ्यांना घ्यावी लागेल. भारतात थोडासा न्याय उशिरा मिळतो, पण लढावं लागेल.
हो हो.
ठीक आहे, येस.
धन्यवाद.
नंबर 42-43 या ठिकाणी आलेलो आहे आणि <clears throat> आता ह्या घरामध्ये आम्ही आहोत. तर घरामध्ये सुद्धा कसं ड्रेनेजचं पाणी येत असते, कारण यांच्याकडे ड्रेनेजची व्यवस्था पालिकेने दिलेलीच नाही काही.
जरा बारीक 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 जाते पाणी.
हे बघा, असं ड्रेनेजचं पाणी रिव्हर्स फिरून येते, कारण ड्रेनेजची व्यवस्था नाही. आणि विशेष म्हणजे या परिसरामध्ये आजही 2025 एंड पर्यंत आजही इथल्या महिलांना, मुलींना उघड्यावर शौचाला जावं लागतं. याच्यापेक्षा ते पालिकेसाठी लाजीरवाणी गोष्ट काय असू शकते? पालिकेचे भ्रष्ट अधिकारी काय करतात, किती दुष्टपणा असा असतोय.
छोटे छोटे मुलं आहेत सर.
हा, आता ह्या मुलांना पिण्याचं शुद्ध पाणी मिळणार नाही हा प्रश्न आहे. यांना इथे मच्छर चावणार, डेंग्यू, मलेरिया, हिवताप ह्यांनी ते जर्जर होणार. हा ना, मच्छर चावलेत ना काल? हा हा, कारण बघा इथे पाण्याची जी व्यवस्था नाहीये, पाणी येतही नाही प्यायचं, आणि जे आंघोळीचं वगैरे पाणी आहे ते सगळं ड्रेनेजची काहीच व्यवस्था नसल्यामुळे सगळे मच्छर पण आहेत.
जेवढं पुरतं पाणी सोडतात, अर्ध्या तासाने तासाने पण लगेच करून टाकतात.
आरामशीर.
कुणाला पाणी मिळते, कुणाला नाही मिळत पाणी.
पिंपरी नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभाराचे हा एक धडधडीत पुरावा आहे, ज्याचं BBC आणि बाकी सगळ्यांनी पण दखल घ्यावी अशा प्रकारची इथं स्टोरी आहे की इथे 1997 पासून लोक राहतात, म्हणजे टॅक्स भरतायत आणि यांना पाणी नाही, लाईट नाही, टॉयलेटची व्यवस्था नाही, ड्रेनेज नाही, अशा सगळ्या परिस्थितीमधून हे सगळे नागरिक जातात. तुम्ही हे सगळे हे बघू शकता. हे बघा, हे ड्रेनेजचं पाणी बाहेर आलेलं बरं का घरातून. हे बघा, महानगरपालिकेचं आरोग्य खातं काय करतंय बघा. ही परिस्थिती प्रत्येक घराची इथे बरं का, खालून ड्रेनेजचं पाणी वर आलेलं आहे.
ड्रेनेजची घाण आहे. इकडे पण दाखवा, उंबरा दिसू द्या, दरवाजा कुठं आहे ते दिसू द्या. हे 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 दरवाजा, दरवाजा, हा हा हा.
हे बघा, अशा परिस्थितीत लोक, ही अशी लहान बालकं, महिला, ज्येष्ठ नागरिक, हो, हे ड्रेनेजचं पाणी घराघरातून बाहेर येत आहे.
हे इथं
पालिकेला हे काही दिसत नाहीये, 1997 पासून दिसत नाहीये. ही आश्चर्याची गोष्ट आहे.
28 वर्ष आम्ही रेंट राहतो. पाठीमागं तुम्ही आमच्या काम सोडवले होते आशा वर्करचे सुद्धा.
हो, मिळाला का पगार तुम्हाला?
आम्हाला मिळालं सर PCMC ला. मागच्या वेळेस आम्ही तुमच्याकडे चालू होतो.
हो.
हा, तुम्ही आमचं तेवढं मार्गी लावलं तुम्ही.
हे सगळ्यांसमोर सांगा ना तुम्ही.
हा ना.
या तिथे बघा, यांचा एक अनुभव आहे का?
मागच्या वेळेस आमच्या
थांबा थांबा थांबा, सगळे कॅमेरा वगैरे इकडे होते सगळे, तुम्ही सगळे इकडे या. म्हणजे तुम्ही नागरिक माझ्याकडे कशामुळे आले ह्याचं
नाही.
आले का सगळे?
ए, चला इकडे या.
ये खंडागळे, थांब.
मागच्या वेळेस सरांना आम्ही असंच भेटलो होतं. आमचा 4-5 महिन्याचा पेमेंट पेंडिंग होता आशा वर्करचा. तर सगळ्यांच्या रेंटनी वगैरे घर असे खूप प्रॉब्लेम असायचे, तर आशा वर्करचा पेमेंटच होत नव्हता. मग आम्ही 2-3 आशा वर्कर आमच्या PCMCच्या सरांकडे गेले होते. त्यावेळेस सरांनी व्यवस्थित आमच्या सरांना पण सांगितलं की आशा वर्करचे प्रॉब्लेम्स असे तसे, तुम्ही लवकरात लवकर त्यांचा पेमेंट करा. एका दिवसामध्ये सर म्हटले हो, 2-3 दिवसात आमचा पेमेंट आमच्या अकाउंटला आला. सरांनी सांगितलं, त्याच्यामुळे आज नाही का आम्हाला व्यवस्थित पेमेंट टाइम टू टाइम मिळतो, आशा वर्करला पण भेटतो व्यवस्थित. मग खरंच सरांचं जेवढं कौतुक करेल तेवढं कमीच. त्यांच्याकडे आपलं कुठलं पण काम गेलं ना, ते मार्गी लावल्याशिवाय नाही का राहत नाही. आणि इथून पुढे पण आमचं जेवढं असेल ना, आता जे आमचं घराचं काम आहे, एकतर आम्ही 28-30 वर्षात त्रास काढतोय, आम्हाला इथं राहण्याची सोय नाही, कुठल्याही कामात आम्हाला कुठल्याही व्यवस्थित नाही ना, ड्रेनेज नाही ना, लाईट नाही ना, पाणी नाही. आता हे सर्व आम्ही सरांना सांगितले, घरातले सगळ्यांचे प्रॉब्लेम दाखवले, सगळ्यांच्या घरात काय कंडिशन आहे ते सुद्धा आता सरांनी स्वतःहून बघितले. एक वेळेस तुम्ही आमचं एवढं काम मार्गी लावा सर, आम्ही तुमचे खूप खूप आभारी राहणार. आणि आमचं जे पण तुम्ही इथून तिथपर्यंत बघितलं ना, हेच तुम्ही जर पावसाळ्यात आला असता ना तर तुम्हाला चालता सुद्धा आलं नसतं. इतका गाळ, इथपर्यंत गाळ, लेकरं पडतात, काय पाय हात कारण वयस्कर लोक पण आहे, चिकनगुनिया आहे, डेंग्यू आहे, मोठे मोठे आजार आहे, ताप आहे, हे सगळे कसे किती म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात मी पण कामाला आहे, मला सर्वे करावा लागतो या सगळ्या एरियाचा. आता माझ्याकडे सगळ्या घरांचा सर्वे, सगळी लोक आहेत, लहान बाळांचं सगळं असतं आमच्याकडं. तर मला पण त्रास होतो इथं चिखलात यायचं, सर्वे करायचा. एकदा आम्हाला रस्ता मिळाला, आम्हाला सगळी सोय झाली तर काहीच काम करायला आम्हाला पण अडचण येणार नाही.
किती घर आहे तिथं एकूण?
20.
180, हा, 17-18 घरं.
18-20 घरं आहेत. लोकसंख्या किती असेल तुमची?
लोकसंख्या 200च्या आसपास आहे.
200च्या आसपास असलेली लोकसंख्येचा परिसर महानगरपालिकेला काय सूक्ष्मदर्शिकेतून म्हणजे मायक्रोस्कोप मधून बघितल्यानंतर सापडेल का? सॅटेलाइट इमेजवरनं सुद्धा कळू शकते. 200 लोक राहतात. हा किती एकर एरिया असेल हा?
28-30 वर्ष झालं आम्हाला सोय नाही.
एरिया किती एकर असेल? 2-1 एकरचा एरिया?
हो हो हो.
हा?
हो हो.
गुगल अर्थ मॅपवर पण दिसू शकतो.
हो हो.
पालिकेला तर अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष येऊन दिसत नसेल डोळ्यांना. मोतीबिंदू झाले का काय चेक करूया आपण. हजेरी घेऊया.
28 वर्ष झालं आम्हाला या जागेचा काही उपयोगच नाहीये ना. आम्ही एवढं टॅक्स सगळं भरतोय ना व्यवस्थित, पण आम्हाला जी सोय पाहिजे ना ती सोय यांनी दिलीच नाहीये. कसं करायचं मग आम्ही टॅक्स भरायचं, सगळं द्यायचं, आणि आम्ही आज भाड्याने राहतोय सर, 28 वर्ष आम्ही बाहेर राहतोय.
म्हणजे टॅक्स घेणं आमचं काम आहे आणि त्रास देणं पण आमचंच काम आहे, असे पालिकेचं धोरण आहे.
नाही नाही, आता तुम्ही सांगा,
बरोबर ना? कारण टॅक्सच्या बदल्यात तुम्हाला द्यायला पाहिजे ना, लाईट द्यायला पाहिजे, पाणी द्यायला पाहिजे, ड्रेनेज द्यायला पाहिजे, रस्ता द्यायला पाहिजे.
काही लोकांची परिस्थिती नाहीये की भाडं घेऊन राहायचं बाहेर. काही लोक इथं राहतात, तसेच राहतात. ज्यांना परवडत नाही, ज्यांना सोय पाहिजे ते बाहेर जाऊन राहतात 28-30 वर्ष. तेवढं दिवसाचं भाडं आम्ही स्वतःच असून का बाहेर भरायचं?
आमचे एवढे पैसे आम्हाला कोण देणार रिटर्न?
ठीक आहे. मी आताच आयुक्तांना फोन लावणार आहे.
बघा ना.
आला का माझा दुसरा फोन?
अजून एक मिनिट. पालिकेनं अतिक्रमण म्हणून पालिकेनं जेसीबी आणून पाडलं होतं, त्याच्या भिंती पाडलेल्या आहेत, दिसते इथं अजून.
ओके, म्हणजे अतिक्रमण पथक इथपर्यंत येतं, पण बाकीची पथकं काही पोचत नाहीत.
हो.
आपण आयुक्तांना फोन लावणार आहे, कॅमेऱ्यातच घेतोय मी.
हॅलो.
हडीकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
बोलता येईल? Namdevrao Jadhav बोलतोय, सनाई छत्रपती शासन पक्ष.
हा, बोला.
सर, आपल्या रावेतमध्ये एक एरिया असा आहे की ज्याच्याकडे 1997 पासून आपल्या पालिकेच्या हद्दीमध्ये ते असून सुद्धा त्यांना रस्ता नाही, लाईट नाही, पाणी नाही, ड्रेनेज नाही, कचऱ्याची व्यवस्था नाही, असे भयानक प्रश्न आहेत. आणि या संदर्भात आपल्याला या नागरिकांना तातडीने न्याय देण्यासाठी उद्या आपण आहात का ऑफिसला येऊन भेटायला?
मी नागपुरात आहे आता.
बर, पालिकेत कधी आपल्या?
आता हा आठवडा कळेल आता.
जी.
अधिवेशन असल्याने मी तिथे आहे.
ओके.
तर तुमचं काय असेल तर मला तुम्ही व्हॉट्सअप करू शकाल निवेदन, किंवा मग कोराटे साहेबांना द्या.
हो हो हो, चालेल ना, मी त्यांच्याशी पण बोलतो आणि आपण नागपूरहून आले की तातडीने यांचा प्रश्न आपण जरा घेऊया.
कुठला भाग आहे पण हा?
रावेतमध्ये बघा, सेक्शन सर्वे नंबर 42-43, आजूबाजूला टोलेजंग इमारती आहेत, पण साहेब म्हणजे मी बघितली परिस्थिती, एखाद्या गाव खेड्यात आहे ना साहेब, त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती आहे. शेळके वस्ती म्हणतात त्याला.
नंबर कॉल कर रहे थे.
हॅलो.
कोणते? हा, बोला ना.
हा, तर साहेब एखाद्या ग्रामीण भागात म्हणजे नंदुरबार शेळके वस्ती रावेत.
शेळके वस्ती. कुठल्या भागात आहे?
आपल्या पिंपरी चिंचवड महापालिकेचा जो रावेत बीआरटीचा रस्ता आहे ना, म्हणजे मुकाई चौक निगडीकडे जाणारा,
हो.
तिथे सर्वे नंबर 42-43 जवळपास 2 एकर परिसरात हे 20-25 कुटुंब राहतात आणि कुठलीच सुविधा नाही साहेब 1997 पासून.
बर.
म्हणजे ही बीबीसीला जाऊ शकेल अशी धक्कादायक बातमी आहे.
आजच्या दिवशी कचऱ्याची गाडी सुद्धा नाही येत आज.
आणि साहेब कचऱ्याची गाडी सुद्धा येत नाही, यांच्याकडे जायला सर रस्ता सुद्धा नाही. ऐकतो साहेब.
आणि त्यांची नोंद आपल्या ह्याच्यात आहे ना?
साहेब टॅक्स पालिका 1997 पासून टॅक्स घेते या नागरिकांकडून.
अच्छा.
आणि मूलभूत सुविधा कुठलीच नाही साहेब, एवढा ज्वलंत प्रश्न इथं आहे.
मग त्यांचं एक निवेदन मला पाठवून द्या.
हो.
इमिजिएटली चेक करायला पाठवतो.
Yes sir, yes sir, thank you sir.
मग ते काय करतात तिथे? काय अजून शेती करतायत का काय करतायत?
नाही नाही.
शेती नाही, फक्त नोकरदार वर्ग आहे, तर घरी येतात छोटी छोटी त्यांची जुने भांड्याची कामं करतात, मोलमजुरीची कामं करणारे सगळे श्रमिक मंडळीच आहेत.
जुन्या भांड्याचे काम.
ग्रामपंचायत वेळेस आम्ही विकत जागा घेतली, त्याचे सातबारे आहेत.
आणि वोट करतात ते?
हो, वोटिंग पण येते सर त्यांचं.
अच्छा. ठीक आहे, मला माहिती पाठवून द्या.
ग्रामपंचायत तेव्हाचे सातबारे आहेत.
Yes sir, okay sir, yes sir, हा हा, ओके, thank you sir. कोणता नगरसेवक करतो का सर?
नाही.
This is a power. आणि हे फक्त ऍक्टिंग नाही, डायरेक्ट फोन लावतो.
Thank you. नाही ना.
हो, हो.
आता याच्यानंतर आता समजा ते नागपूरच्या अधिवेशनात असणार आहेत, मी लगेच अतिरिक्त आयुक्तांवर तुमची उद्याच मिटिंग लावतोय. आता लगेच फोन लावतोय मी. रविवार आहे, 6:30 वाजलेले आहेत, तरी आपण पालिकेच्या आयुक्तांशी बोललेलो आहोत. आपण आता पालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना फोन लावलेला आहे. हॅलो,
बोला. नमस्कार
कोरडे साहेब, नमस्कार. एवढ्या उशिरा मी फोन करण्याचं कारण आहे, मी आता हर्डीकरांशी पण बोललो.
बोला ना, बोला.
आणि रावेतमध्ये एक एरिया आहे, सर्वे नंबर 42-43. तुम्हाला ऐकून धक्का बसेल, 1997 पासून ते पालिकेच्या हद्दीत आहेत, प्रॉपर्टी टॅक्स भरतात, परंतु पालिकेने त्यांना रस्ता दिलेला नाही, लाईट नाही, पाणी नाही, ड्रेनेजची व्यवस्था नाही, कचऱ्याची सोय नाही, इथं अंगणवाडी पण नाही. आणि एवढा भयानक प्रश्न आहे. आता हे सगळे नागरिक मला भेटले दुपारी, मी त्यांच्या एरियात आलोय, प्रत्यक्ष परिस्थिती पाहिली आहे, आयुक्तांशी मी बोललेलो आहे, ते नागपूरला आहेत आणि तुमच्याकडे लगेच तो विषय वर्ग करायला सांगितलेला आहे. तर आपण किती वाजता उद्या दालनात आपण भेटूया? यांचं निवेदन घेऊन येतो मी तयार करून, म्हणजे तुम्हाला बरोबर सर्वांना ते लाईन अप करता येईल.
बघता येईल, संबंधित डिपार्टमेंटला बोलता येईल.
हो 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 हो. किती वाजता घेऊन येऊ सगळ्यांना या शिष्टमंडळ?
सकाळी या ना, 12:30च्या आसपास, 12 ते 12:30.
ठीक आहे, 12 साडेबारा वाजता उद्यांचं एक निवडक लोकांचं शिष्टमंडळ घेऊन मी येतो, म्हणजे प्रत्यक्ष तुम्हाला त्या प्रसंगाची सिव्हिरिटी पण कळेल आणि सिन्सिअरली तुम्हाला पण तो प्रश्न हाताळून एक चांगल्या नागरिकांना न्याय देता येईल.
या या या, आपण बघू आणि संबंधित डिपार्टमेंटला पण करू आपण.
हो हो हो. Yes sir, thank you sir. ठीक आहे, उद्या 12 वाजता पालिकेत ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी आता ह्या ताई आणि आमचा जन्मच आहे शिवाजी महाराजांच्या घराण्यातला, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी.
हो हो. हो, हो.
आम्ही तुमच्याच पाठीमागे.
नाही नाही, आमच्या सोबत राहा.
हो, सोबत सोबत.
ओके.
तुमच्या सोबत.
ओके, चलो ठीक आहे.
तुमच्या सोबत राहणार.
ओके, ठीक आहे खंडागळे.
हो हो.
येस.
धन्यवाद.
उद्या 12 वाजता या, ज्याला ज्याला वेळ आहे. आणि एक महिन्याच्या आतमध्ये इथे निवडणूक लागायच्या अगोदर इथे लाईट असेल, पाणी असेल, ड्रेनेज असेल, कचऱ्याची गाडी येईल. हा जाधवांचा शब्द आहे. छत्रपती शासन सगळंच करून देऊ, तुम्ही काळजीच करू नका. ओके, तुमची संपत्ती येऊ.
हो, खरं आहे.
तुम्ही आले आमच्या इथे एवढं.